मित्रांनो, वजन कमी करायचं असेल, फिट राहायचं असेल किंवा फक्त बॉडी डिटॉक्स करायची असेल तर एक शब्द नेहमी कानावर येतो आणि तो म्हणजे उपवास. पण खरं सांगायचं तर बऱ्याच जणांच्या डोक्यात गोंधळच असतो. काही म्हणतात उपवास म्हणजे भूक मारणं, काहींना वाटतं हा वेट लॉसचा शॉर्टकट आहे, तर काही म्हणतात हे शरीरासाठी डेंजरस असू शकतं. मग मित्रांनो, खरं काय आहे? उपवास खरंच वजन कमी करतं का, की हा फक्त एक जुना गैरसमज आहे? ह्याच गोष्टीचा उलगडा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, अगदी सायन्स आणि एक्सपर्ट्सच्या मतांसह. तर चला सुरू करूया हा मजेदार पण महत्त्वाचा प्रवास, उपवास मिथक की सत्य. नंबर एक, उपवास आणि वजन नियंत्रण, मिथक की सत्य. आपण जेव्हा वजन कमी करण्याच्या उपायांबद्दल बोलतो तेव्हा उपवास हा शब्द सर्वात आधी डोळ्यांसमोर येतो. पण प्रश्न असा आहे की उपवास खरंच वजन कमी करतो का? तर थोडक्यात उत्तर होय असं देता येईल. पण ही गोष्ट तितकी सोपी नाहीये. सुरुवातीला वजन कमी झाल्यासारखं वाटतं, पण त्यातील मोठा भाग हा शरीरातील पाण्याची कमतरता असतो. खरी चरबी कमी व्हायची असेल तर नियमित आणि शिस्तबद्ध उपवास करणं गरजेचं आहे. याशिवाय प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे परिणामही व्यक्तिनिहाय बदलतात. शरीराची ऊर्जा वापरण्याची प्रक्रिया उपवासात फार महत्त्वाची असते. अन्न न घेतल्यावर शरीर आधी ग्लायकोजनवर चालतं, पण साठा संपल्यानंतर ते चरबी जाळायला लागतं, ज्यामुळे फॅट बर्निंग मोड सुरू होतो. या टप्प्यावर उपवास खरोखरच फायदेशीर ठरतो. मात्र उपवासानंतर जर आपण तेलकट, गोड किंवा तळलेलं अन्न खाल्लं तर सगळी मेहनत वाया जाते आणि चरबी पुन्हा साठू लागते. त्यामुळे लोक म्हणतात की उपवास करूनही काही उपयोग झाला नाही. पण खरी चूक उपवासात नसून उपवासानंतरच्या खाण्याच्या पद्धतीत असते. आजच्या काळात intermittent fasting, alternate day fasting किंवा आठवड्यातून एकदा चोवीस तासांचा उपवास असे अनेक प्रकार लोकप्रिय झाले आहेत. यापैकी intermittent fasting हा सर्वात सोपा आणि टिकाऊ प्रकार मानला जातो. संशोधन सांगतं की योग्य पद्धतीने उपवास केल्यास वजन नियंत्रणात राहू शकतं, रक्तदाब आणि साखरेचं प्रमाण संतुलित राहतं आणि मानसिक ताणही कमी होतो. म्हणूनच उपवास हा फक्त धार्मिक परंपरा नाही तर विज्ञानाने मान्य केलेला आरोग्य टिकवण्याचा उपाय आहे. मात्र तो शॉर्टकट नाही तर जीवनशैलीतील आरोग्यदायी सवय म्हणून स्वीकारला पाहिजे. नंबर दोन, उपवासामुळे मिळणारे फायदे. बऱ्याच लोकांना वाटतं की उपवास म्हणजे फक्त वजन कमी करण्याचा शॉर्टकट आहे, पण खरं पाहिलं तर त्याची ताकद यापेक्षाही कितीतरी मोठी आहे. उपवासाच्या काळात पचन संस्थेला विश्रांती मिळते, शरीर अतिरिक्त कॅलरीज खर्च करतं आणि ऊर्जा मिळवण्यासाठी चरबी जाळायला लागतं. त्यामुळे वजन कमी होण्यास मदत तर होतेच, पण त्याचबरोबर शरीरातील ऊर्जा संतुलन सुधारतं. मात्र योग्य फायदा घ्यायचा असेल तर उपवासानंतरचं जेवण हलकं आणि पोषक ठेवणं आवश्यक आहे. उपवासाचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे शरीराची आत्मशुद्धी प्रक्रिया. विज्ञानात याला ऑटोफॅगी असे म्हणतात.
यात शरीर जुन्या व खराब पेशी काढून टाकतं आणि नवीन पेशी निर्माण करतं. संशोधनात असं दिसून आलंय की ही प्रक्रिया कर्करोगासारख्या गंभीर आजारांपासून संरक्षण करू शकते. याशिवाय इन्सुलिन अधिक कार्यक्षम होतं, ज्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. म्हणूनच उपवासाला फक्त डायटिंगचा भाग न मानता तो संपूर्ण शरीरासाठी एक नैसर्गिक टॉनिक मानला जातो. याशिवाय उपवास हृदय आणि मानसिक आरोग्यासाठीही उपयुक्त आहे. नियमित उपवासामुळे रक्तदाब आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतो, चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो आणि हृदयविकाराचा धोका घटतो. शरीरातील सूज म्हणजेच इन्फ्लेमेशन कमी झाल्यामुळे सांधेदुखी, थकवा व अशक्तपणा कमी होतो. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर उपवासामुळे मेंदूत बी डी एन एफ नावाचं प्रथिन वाढतं, ज्यामुळे स्मरणशक्ती सुधारते, लक्ष केंद्रित होतं आणि मूड हलका होतो. थोडक्यात उपवास म्हणजे परंपरेपुरता मर्यादित नसून तो एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झालेला जीवनशैलीतील बदल आहे, जो शरीर आणि मन दोन्हींसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. नंबर तीन, हेल्दी प्लॅन फॉलो केल्यास मिळणारे फायदे. मित्रांनो, जर तुम्हाला उपवासाचे खरे फायदे मिळवायचे असतील तर तो एकट्याने पुरेसा ठरत नाही. त्याच्यासोबत योग्य आहार पद्धती आणि नियोजन हे तितकेच महत्त्वाचे आहे. उपवास संपल्यानंतर खाण्याच्या वेळेत फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, कडधान्य आणि प्रथिनांचे साधे स्रोत यांचा समावेश करणं गरजेचं आहे. ही अन्नपदार्थ शरीराला आवश्यक पोषण तत्व देतात आणि उपवासादरम्यान हरवलेली ऊर्जा परत मिळवून देतात. जर याकडेच दुर्लक्ष केलं तर उपवासाचा उद्देश अपूर्ण राहतो. मित्रांनो, अनेक जण उपवास संपताच फास्ट फूड, पॅकेज्ड स्नॅक्स किंवा जास्त साखर असलेले पदार्थ खातात, पण हा मोठा धोका ठरतो. अशा पदार्थांमुळे शरीरात जळजळ, वजन वाढ आणि ऊर्जा कमी होण्यासारखी स्थिती निर्माण होते. उपवास हा शरीर शुद्ध करण्याचा मार्ग आहे, पण चुकीचं अन्न खाल्लं तर त्याचा परिणाम उलट होतो. त्यामुळे उपवासानंतर अन्नाचा दर्जा आणि गुणवत्ता टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी, हलका व्यायाम आणि पुरेशी झोप हे सुद्धा उपवास यशस्वी करण्याचे महत्त्वाचे घटक आहेत. पुरेसं पाणी न मिळाल्यास डोकेदुखी, थकवा, चिडचिड किंवा भोवळ येण्यासारखी लक्षणं जाणवतात. तथापि उपवास सर्वांसाठी सारखाच फायदेशीर ठरेल असं नाही. दीर्घकाळ उपवास केल्यास पोषण तत्वांची कमतरता निर्माण होऊ शकते आणि एकदम जास्त खाल्ल्यास वजन वाढण्याचा धोका असतो. गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती किंवा मधुमेह रुग्णांनी उपवास करताना डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. योग्य नियोजन आणि संतुलित जीवनशैलीसह उपवास केल्यास त्याचे फायदे जास्त आणि सुरक्षित राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुढच्या भागात आपण आरोग्यासंबंधी आणखी एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.